लाडक्या बहिणींसाठी दोन अतिशय महत्त्वाचे अपडेट आज आलेले आहेत. आजपासून म्हणजेच 18 जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेले आहेत. त्यानुसार जवळपास 2 कोटी महिलांच्या बँक खात्यात आजपासून लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता जमा केला जाईल. हा हप्ता 1500 रुपयांप्रमाणे जमा होणार होता, परंतु आपल्या सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे यांच्या आग्रही मागणीमुळे हा हप्ता 2100 रुपयांप्रमाणे महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. परंतु अशातच बँकांना कडक आदेश देण्यात आलेले आहेत की त्यांनी महिलांना हप्त्याचं वाटप करताना ही दोन कागदपत्रे चेक करूनच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करावेत. ही दोन कागदपत्रे म्हणजेच डॉक्युमेंट जर नसतील तर अशा महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करू नयेत, अशा कडक सूचना बँकांना देण्यात आलेल्या आहेत. ही दोन कागदपत्रे कोणती आहेत आणि महिलांनी जानेवारी महिन्याचा हप्ता प्राप्त करण्यासाठी नक्की काय करावं, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, आजपासून ते 26 जानेवारीपर्यंत म्हणजे 18 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत तब्बल 2 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि अशावेळी आपल्या मोबाईलमध्ये येणाऱ्या मेसेजकडे म्हणजेच SMSकडे तुम्ही जरूर लक्ष ठेवा. आपल्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याबरोबर हे पैसे काढून घ्या आणि त्यासाठी तुम्ही थेट बँकेमध्ये जाऊन हे पैसे काढू शकता किंवा ATM card, Google Pay, PhonePe यासारख्या UPI साधनांचा देखील वापर करू शकता. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांकडून पैशांची वसुली सुरू करण्यात आलेली आहे. तब्बल 60 लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत आणि या 60 लाख महिलांना इथून पुढे योजनेचा कसलाही लाभ दिला जाणार नाही. एवढंच नाही तर त्यांना यापूर्वी जे हप्ते मिळालेले आहेत त्यांची देखील वसुली लावलेली आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेला कळला तर ताबडतोब हे पैसे आपण काढून घ्या. बघा, आजपासून ते 26 जानेवारीपर्यंत पैसे जमा होणार आहेत, परंतु या कालावधीमध्ये जर तुमच्या बँक खात्यात पैसे आलेच नाहीत, तुम्हाला जर जानेवारीचा हप्ता मिळालाच नाही तर कदाचित तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या अपात्रता यादीमध्ये असू शकतं. ही अपात्रता यादी जिल्हानिहाय म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रकाशित केली जात आहे आणि त्याचे सगळे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजेच कलेक्टर यांना देण्यात आलेले आहेत. आता या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे कसं जाणून घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज कोणत्या 6 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी सर्व ताईंना, सर्व बहिणींना नम्र विनंती, कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण योजना सुरू झाल्यापासून या लाडकी बहीण योजनेचे सगळे अपडेट, लहान सहान लहान मोठे सगळे अपडेट आम्ही तुम्हाला निरंतर देत आलेलो आहोत.
सगळ्यात आधी हे अपडेट आपल्या चॅनलवरती येतात. तेव्हा सर्व बहिणींना विनंती, कृपया लगेचच आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी कमेंटमध्ये आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांना एकनाथ भाऊ शिंदेंना नक्की धन्यवाद म्हणा. एकनाथ भाऊ शिंदे धन्यवाद असं तुम्ही म्हणू शकता. तर बघा, आज ज्या 6 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वाटप आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु तुमचं नाव अपात्रता यादीत आहे का हे तुम्ही नक्की चेक करा. जर तुम्हाला 26 जानेवारीपर्यंत पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही या अपात्रता यादीमध्ये असू शकता. आता बघा, या अपात्रता यादीमध्ये कोणकोणत्या महिला आहेत? तर नंबर 1, नमो शेतकरी सन्मान योजना. आता ही जी योजना आहे या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये केंद्र सरकार देतं. अनेक महिलांच्या नावे देखील शेतजमिनी आहेत. अशा महिलांना शेतकरी महिला असं म्हटलं जातं. जर तुमच्याही नावावरती शेतजमीन असेल तर तुम्ही सुद्धा एक शेतकरी महिला आहात आणि अशावेळी जर तुमच्या बँक खात्यात तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे यापूर्वी आलेले असतील, नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता जर तुम्हाला मिळालेला असेल तर तुम्ही आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरता. कारण या नमो शेतकरी सन्मान योजनेत तुम्हाला दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. प्रत्येक 4 महिन्याला 2-2 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतात आणि लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार तुम्ही एकावेळी एकाच सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयांच्या ऐवजी कदाचित 1600 रुपये मिळू शकतात किंवा तुम्हाला थेट लाडकी बहीण योजनेतून वगळलं देखील जाऊ शकतं. आणि म्हणूनच आम्ही सांगितलं की तुम्हाला जो SMS मिळतो आहे त्याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवा. कदाचित तुम्हाला 500 रुपये कट करून 1600 रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही यापूर्वी शेतीसाठी काही अवजारं खरेदी केलेली असतील आणि त्यासाठी जर तुम्हाला शासनाकडून सबसिडी म्हणजे अनुदान मिळालेलं असेल तरी देखील आता तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी इथून पुढे अपात्र ठरलेला आहात. कलेक्टरांकडे म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे जी यादी आलेली आहे त्याच्यामध्ये जवळपास 1,71,000 अशा महिलांची नावं आहेत ज्यांनी यापूर्वी आपल्या शेतीसाठी काही ना काही अवजारे सबसिडीवरती खरेदी केलेली आहेत. या अवजारांमध्ये शेतीसाठीचा लोखंडी नांगर, शेतीसाठी ट्रॅक्टर अशा गोष्टींचा समावेश आहे. तर अशा बहिणींना इथून पुढे लाडक्या बहिणीचे पैसे तर मिळणार नाहीतच, परंतु यापूर्वी तुम्हाला जुलैपासून ते डिसेंबरपर्यंत जे 6 हप्ते मिळाले या 6 हप्त्यांचे 9,000 रुपये देखील तुमच्याकडून वसूल केले जाणार आहेत. महाराष्ट्राच्या कृषी विभागानं शेतीसाठीची अवजारं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान म्हणून ही योजना सुरू केली होती आणि या योजनेचा लाभ ज्या ज्या महिलांनी घेतला आहे त्या आता लाडक्या बहिणीसाठी अपात्र आहेत.
बघा, तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला संजय गांधी पेन्शन मिळत असेल किंवा इंदिरा गांधी पेन्शन मिळत असेल, याचाच अर्थ तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरला होता किंवा इंदिरा गांधी निराधार योजनेसाठी तुम्ही पात्र आहात. अशावेळी आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे अजिबात मिळणार नाहीत, कारण संजय गांधी निराधार योजनेत दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात आणि म्हणून अशा सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेतून सरकारनं वगळलेलं आहे. त्यांची लिस्ट जिल्हाधिकाऱ्यांना, कलेक्टर यांना सुपूर्द केलेली आहे. अशा बहिणींकडून त्यांना पाठीमागे जे हप्ते मिळाले त्याची देखील वसुली सरकारनं लावलेली आहे. तर बघा, आता महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये सक्तीनं अशा महिलांकडून पैशांची वसुली सुरू करण्यात आलेली आहे. ही प्रोसेस अतिशय वेगानं सुरू आहे. आता बघा, तुम्हाला मी अपात्रतेची कारणं सांगितली, 3 मुख्य कारणं आहेत. जर तुम्ही या कारणामध्ये बसत असाल तर तुम्हाला आता पैसे मिळणार नाहीत आणि जर यदाकदाचित तुम्हाला पैसे आले जरी तरी देखील पुढे म्हणजे फेब्रुवारी मार्च या महिन्यामध्ये या पैशांची सुद्धा वसुली ही 100% लागणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला कोणती दोन डॉक्युमेंट, कोणती दोन कागदपत्र बाळगणं आवश्यक आहे जेणेकरून तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळेल. तर बघा, ही दोन जी डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये पहिलं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे जे बँकांना चेक करायला सांगितलंय ते म्हणजे तुमच्या पासबुकवर तुमचं जे नाव आहे हे नाव तुमच्या आधार कार्डवरील नावाशी तंतोतंत जुळायला हवं. जर याच्यामध्ये फरक असेल तर मात्र बँका तुमच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करणार नाहीत. लक्षात घ्या, प्रत्येक बँकेकडे तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड त्यांच्याकडे आहे आणि त्यावरून ते नावांचं जे स्पेलिंग आहे तर त्याची मॅचिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्या ज्या महिलांच्या नावामध्ये फरक असेल म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटवरती एक नाव आहे आणि त्यांच्या आधार कार्डवरती वेगळंच नाव आहे, तर अशा महिलांना त्या ठिकाणी त्यांचे पैसे खात्यावरती जमा होणार नाहीत. लक्षात घ्या, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जे नाव तिथं टाकलं होतं ते देखील नाव तुमच्या बँक अकाउंटवरील नावाशी जुळायला हवं. अशा प्रकारे ही तीन नावं ही एकमेकांशी तंतोतंत मॅच व्हायला हवी, जुळायला हवीत, तरच तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता बँकांकडून जमा केला जाणार आहे. जर त्यामध्ये तफावत असेल, फरक असेल तर मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता मिळण्यामध्ये मोठी अडचण येऊ शकते. बँका तुमच्या नावाचा समावेश सातव्या यादीमध्ये करू शकणार नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इन्कम टॅक्स म्हणजेच आयकर. जर तुम्ही किंवा तुमच्या फॅमिलीमधील एखाद्या व्यक्तीनं यापूर्वी इन्कम टॅक्स भरलेला असेल, आयकर भरलेला असेल तर आता याची सगळी माहिती बँकांकडे आलेली आहे. अशा सर्व खातेधारक महिला ज्यांनी आयकर भरलेला आहे अशांची सेपरेट यादी बँकांनी तयार केलेली आहे. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीनं जर इन्कम टॅक्स भरलेला असेल तर आता त्याची यादी